नमस्कार मंडळी, आजचा दिवस खूप खास आहे, कारण आज ललिता पंचमी आहे. ललिता पंचमीपासनं आमच्याकडे अखंड ज्योत असते. त्यामुळे आईने छान सकाळी देवपूजा केली, ज्योत लावली आणि त्यानंतर मी देवीची ओटी भरून घेतली. आज ललिता पंचमी, या दिवशी ललिता देवीची उपासना केली जाते. ललिता देवी ही सौंदर्य, कृपा आणि मंगलकारक शक्तीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी देवीला गोड नैवेद्य अर्पण केला जातो आणि मनोभावे आरती केली जाते. असं मानलं जातं की ललिता देवीची उपासना केल्याने घरात सुख, समृद्धी, आनंद आणि सौख्य टिकून राहते. या दिवशी हिरवा रंग शुभ मानला जातो, त्यामुळे अनेक स्त्रिया हिरव्या रंगांचे वस्त्र परिधान करतात. बरं, तर चला आपण सगळे मिळून या पवित्र दिवशी देवीला वंदन करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.